बघा, विराटने एक दिवसीय क्रिकेटच्या 8 सामन्यात काही धावा केल्या. 9व्या सामन्यात त्याने जेव्हा 62 धावा केल्या तेव्हा धावांची सरासरी 2ने कमी झाली. तर विराटच्या 9 सामन्यातील सरासरी धावा किती असा प्रश्न सोडवत असताना त्यानं 8 सामन्यामध्ये केलेल्या धावा उदाहरणार्थ 8x समजायच्या. गणित म्हणते 9व्या सामन्यात त्यानं जेव्हा 62 धावा केल्या, इथं अधिक 62 ह्या 8 सामन्यातील, तर ह्या 9व्या सामन्यातील धावा अंशस्थानी ही धावांची संख्या मांडून झाली. त्यानं खेळलेले एकूण सामने 8 आणि 1 9 सामने. गणित म्हणते की 9व्या सामन्यात जेव्हा त्यानं 62 धावा केल्या तेव्हा त्याची धावांची सरासरी 2ने कमी झाली. ही सरासरी 2ने कमी झालेली दाखवायची कशी, तर इथं डाव्या पक्षामध्ये एक्स वजा 2. लेकरांनो, प्रत्येक सामन्यातील त्याच्या धावा एक्स, तर 8 सामन्यातील धावा किती? 8x. 9व्या सामन्यामध्ये त्यानं धावा केल्या 62. या इथं धावांची संख्या अंशस्थानी, एकूण खेळलेले सामने 9. 9व्या सामन्यामध्ये 62 धावा केल्यामुळं त्याची धावांची सरासरी 2ने कमी झाली. हे डाव्या बाजूला एक्स वजा 2 अशा पद्धतीने मांडा. करायचं का आता हे 9 इकडे येताना या एक्स वजा 2 सोबत गुणिला, समोर 8x अधिक 62, 9 आतील पदाला गुणिला, 9 गुणिला एक्स 9x वजा 9 दोन्ही 18, 8x अधिक 62. आता 9x कडे येताना 8x वजा स्वरूपात, 62 कडे जाताना 18 अधिक स्वरूपात. ही वजाबाकी एक्स सर आणि ही बेरीज 8 2 10 वाटल्यास 80, 62 8 70 10 80. एक्सची किंमत 80 मिळाली. प्रश्न 9व्या विराटच्या 9 सामन्यातील सरासरी धावा. आता 9 सामन्यातील त्याच्या सरासरी धावा यासाठी हे एक्स वजा 2 प्रातिनिधिक स्वरूपात आपण घेतलं. लक्ष द्या, 9व्या सामन्यामध्ये त्यानं 62 धावा केल्यामुळं त्याची धावांची सरासरी 2ने कमी झाली. म्हणजे पूर्वीची सरासरी एक्स, 9व्या सामन्यात 62 धावा केल्यामुळे धावांची सरासरी 2ने कमी झाली, म्हणजे त्याची 9 सामन्यातील ही सरासरी आहे एक्स वजा 2. एक्सची किंमत 80, 80 मधून 2 वजा करा 78. हे या प्रश्नाचं ॲक्युरेट उत्तर. ओके, विराटच्या 9 सामन्यातील सरासरी धावा किती? 78 हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.